मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली Ladka Bhau Yojana आणि मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना ही एकच आहे, अशी माहिती कौशल्य विकास मंत्री Mangal Prabhat Lodha यांनी दिली आहे. कालपासून मोठा गाजावाजा होत असलेली Ladka Bhau Yojana या संदर्भातली माहिती मंत्री Mangal Prabhat Lodha यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली Ladka Bhau Yojana आणि मुख्यमंत्री Karya Prashikshan Yojna ही एकच आहे, अशी माहिती कौशल्य विकास मंत्री Mangal Prabhat Lodha यांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
कौशल्य विकास मंत्री Mangal Prabhat Lodha आपल्यासोबत आहेत. सर, मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेली लाडला भाऊ ही योजना आणि तुमच्या विभागाची की मग जी मुख्यमंत्री युवा Karya Prashikshan Yojna या दोन वेगळ्या आहेत की एकच आहे, काय नेमके?
एकच एकच आहे. माननीय मुख्यमंत्रीची योजना आहे, सरकारची योजना आहे. हा योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांना मिळून तयार केले, ते एकच योजना आहे.
ओके. या योजनेमध्ये फक्त आयुष्यात एकदाच लाभ घेता येईल आणि किती महिन्यांसाठी घेता येईल?
ते सहा महिन्यासाठी त्याने आपण स्टायपेंड देत आहे, पण त्यापेक्षा जास्त महत्त्व आहे का त्याने आपण इंडस्ट्री किंवा सर्व्हिस इंडस्ट्री किंवा कोई कोणती आस्थापनामध्ये प्रॅक्टिकल ट्रेनिंग देणार आहे.
किती स्टायपंड असणार आहे, किती टप्प्यामध्ये?
सहा हजार, आठ हजार, दहा हजार तीन केंद्र आहेत.
ओके. कुणाकुणाला कशा प्रकारे?
डिप्लोमासाठी सहा हजार, ते जे काही ट्वेल्थसाठी सहा हजार, डिप्लोमा आणि डिग्री होल्डर ते I T आयचे होल्डर त्यांच्यासाठी आठ हजार आणि जे ग्रॅज्युएट आणि अपर ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यासाठी दहा हजार.
ओके. यामध्ये वयाची अट आहे अठरा ते पस्तीस वयोगट, या वयोगटातल्याच मुलांना मिळणार?
या या वयोगटासाठी आहे.
ओके, धन्यवाद. पुढे प्रकाश चव्हाणसह कृष्णात पाटील, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.